चिकन चाललं आणि आता हा डाय
मामुली थांबा.
बाय मावशी. पण कसे आहेत तुम्ही सर्व? जरा मस्त आहेत. झाली आहे. बर्थडे बॉय पण आता उठले आणि यांची जेवण बनवायची सुरुवात सुरू झाली. मी बसलो इथे आमचं फेवरेट खायला आणि दीदीने तर पेप्सी पण घेतली, मी पण घेईल. जेवण बनवायचं पण फुल जोर. मामी काय स्पेशल?
मच्छी, चिकन, चिकन आणि मच्छी.
तयारी चालू आहे आणि भाकऱ्या बनवायला पण बसते. इथे ललिता मावशी बसेल आणि मग मम्मी. ललिता मावशी तू भाकऱ्या वळतीयस आणि मम्मी पलटायला बसली. आई काय करत आहेस?
A few moments later.
चाललोय गावात चिकन आणायला, पण हा पोरगा काय ऐकला नाही. ह्याला थांब नव्हतं घेतलं तरी हा आमच्या मागे आलाय. मग काय घेतले याला पण रुद्र. आणि गावात आम्ही दक्षित बघा कसा शांत उभा आहे आणि पाणी पाहिजे याला. चिकन चाललं आणि आता हा डायरेक्ट माझ्या चाल दक्षित चालत नाही. आणि रुद्रने चिकन घेतलंय, मग तहान लागलेली त्यांना, मग पाणी. आलो आपण घरी, अजून भाकऱ्या चालूच आहेत. किती बाकी आहेत बाबा? एवढ्या बाकी आहेत, किती होतील तरी? एन्जॉय. मम्मीची मम्मीची फेवरेट काकू आलेली. जास्ती आहे मामी.
सगळे मिक्स.
चला
दालकुली आहे.
जेवायला आहे भाकरी, चिकन, बोलार आणि बोंबील आणि चिकन पण आला आहे आपला आता. या जेवायला तुम्ही सर्व. दीदी चिकन तर दे, मग ती पण येईल.
शाबास बेटा.
येतोय.
काय बोलतोय बाबा, तुझा पोरगा थोडा कामाचा बघ बघ.
तर जेवून तर झालं, तर रुद्रने सगळ्यांना चॉकलेट आणलेलं आणि आज रुद्र खूप छान वागतोय आमच्याशी. एवढे दिवस शांत शांत होता पण आज खूप चांगला आहे तो. चॉकलेट आणि ह्याला सगळंच पाहिजे. घे ग घे. Happy birthday.
Two hours later.
आम्ही निघतोय घरी जायला. मामा तर काय आपल्याला भेटला नाही, मामा गेलाय कामावर आणि जास्त शूट पण काही केलं नाही ते. चल आई बाय. आई बाय
हम्म. हा फोटो काढ.
बाय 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 कर.
Bye bye.
फुल झोपेतच आहे. चला मा येतोय आणि तळ्यावर आहे म्हणून मामाला थांबा पाच मिनिटं. ही लगेच बोलते काय आणतोय मामा. ही नव्हती येत आणि थांबत होती पण येते वाट बघत होते. तो आला आहे, ह्याच्यासाठी आम्ही थांबलेलो पाच मिनिटं आणि आलाय.
आजीने फोन घेतलाय पण बघ ना.
हा, चैन पलटी काहीतरी.
मामा ही काय?
बोल ना.
मामा काय आणलंय? काय आणलंय? मामुली थांब, मामा येतो काहीतरी घेऊन.
आम्ही आम्हाला हकलावालाच थांबलेली.
तिला झोप आले.
संध्या लवकर निघा.
ओके मामा,
बाय.
मस्त राहा, स्वस्त खा. चला, तू मोठ्याने बोलतेस का काय? बाय काव्या, अभ्यास वगैरे कर. बाहेर बाहेरचा खाऊ नकोस काय. Bye Rudra, have a nice. आता माझं रुद्राचं आणि माझं खूप पटायला लागलंय. चला आता मम्मी पिसळायच्या अगोदर चला. आलोय फायनली आम्ही जायला.
तो आपण ते पाहिजे लोकांना.
निघताना तर इच्छा होत नाही, पण दीदी इथं पूर्ण रिक्षाच्या बाहेर बसले, मी इथं अशी आणि या दोघी अशा.
चला आता म्हणजे कुठला पण ठिकाणा पकडतो पहिले. आता कसं ते सुट्ट्या आहेत ना मुलांना, पोरांच्या
रिक्षा पॅक आहे, पप्पा पुढे बसले.
ते प्रांजलच्या अंगावर येत.
पोरांच्या शाळा लवकर.
हे काय इथे आले, भेट होणार नाही, असं होणार नाही. बाय माऊ, घे ना ग दीदी. बाय मावशी. तरलो आम्ही रिक्षातून, पण प्रांजलची चप्पल तुटली. अय, तिची चप्पल तुटली. साठी इथून तू पळताना आणि हिने तर बघा ट्रेन बसलोय फायनली. चिडचिड चालू होती, हिला यायला लागलं. बाय मावशी. मग आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.